नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी आहे म्हणून जे जे वाईट घडतं ते माझ्याच वाट्याला का, असं खूपदा ऐकायला मिळतं. मी जे सोसलं ते कुणीच सोसणार नाही असंही ऐकायला मिळतं. अनेकीच्या तोंडी ही वाक्य ऐकायला मिळतात, मी आहे म्हणून. खरं तर हा काही कुणाच्या एकटीच्या वाटेला आलेला प्रश्न नाही. मग या वाक्यात मी म्हणून हा जो शब्द आहे ना, त्यातून हे सुचवायचं असतं की इतर जणींपेक्षा माझ्या वाट्याला जरा जास्तच आलंय. समजतं ते वाक्यातल्या उच्चारातून. समजूनही घ्यायला हवं, कारण ही वाक्य मनापासून बोलली जातात, भावनेने ओथंबलेली असतात. मी म्हणून संसार केला, मी म्हणून सगळ्यांना समजून घेतलं, मी आहे म्हणून हे घर सावरलं, एक दिवस मी नसेल तर कळेल. यात खोटं काहीच नसतं. प्रत्येक स्त्री हेच करत आली आहे. मी म्हणून दुसरी कोणी असती तर कुणी तर कधीच सोडून गेली असती. हे वाक्य सुद्धा भारी असतं. म्हणजे काय की अशी वाक्य इतर जणी म्हणतात तेव्हा त्यांनाही दुसरीबद्दल हेच म्हणायचं असतं. अधूनमधून संसारात तोंडी लावायला ही वाक्य झणझणीत असतात. तशी या वाक्यांची गरज असतेच. घरातल्या पुरुषाला लक्षात आणून द्यावं लागतं, स्त्रीच त्याग करू शकते, स्त्रीच सहन करू शकते, स्त्रीच परिस्थिती टिकवून ठेवू शकते आणि कुठल्याही परिस्थितीला तोंड देऊ शकते. तसं पुरुषांना सगळं माहीत असतं, लक्षातही येत असतं, पण तरी ही वाक्य ऐकायला लागतात तेव्हा हे सुचवायचं असतं की मला भोळी समजू नका, मला मूर्ख समजू नका, मी तुम्हाला चांगली ओळखून आहे, मला काही समजत नाही असं समजू नका. थोडी धमकी असते, थोडा वचक असतं, बरोबर वेळेवर वेळ साधून बोलायच्या गोष्टी असतात या. काय होतं, घरातली स्त्री तशी चाणाक्ष असते, धोरणी असते. नवरा बायकों भांडण झालं तरी आपली बाजू कशी पक्की राखता येईल हे तिला माहीत असतं. संसारात स्त्री ही बरोबर असते आणि नवरा चुकीचा असतो, त्यामुळे संसाराचा गाडा नीट चालत नाही ही तिची ठाम समजूत असते. नवरा जरी पैसे कमवून आणत असला तरी तो वापरायची अक्कल बायकोला असते.
कमवण्यापेक्षा सांभाळण्याची जबाबदारी महत्त्वाची असते. पैसा सांभाळणं आणि योग्य वेळी योग्य ठिकाणी खर्च करणं हे डोक्याचं काम असतं. ते नवऱ्यांना जमत नाही. 1 तारखेला पैसा हातात दिला की नवऱ्याचं काम संपतं. मग हातात आलेल्या पैशात घर चालवणं ही सगळी जबाबदारी सांभाळता सांभाळता कधी जीव मेटाकुटीला येतो. मग कुरबुर सुरू होते, चिडचिड सुरू होते. ती इतकी व्यापलेली असताना नवऱ्याचं सगळं शांतपणे चाललेलं असतं. जेवण खाण, चहा पाणी, कामावर जाणं येणं अगदी सुरळीत. कारण काय, आपण आहोत म्हणून. तर असा हा संसार असतो. मग सुस्त झालेल्या नवऱ्याला असंच राहून दिलं तर त्याला कधीच आपली किंमत वाटणार नाही. तसं त्याला वाटतच असतं. रोज मरे त्याला कोण रडे, तो नाही फार लक्ष देत. पण कधी कधी त्याची चिडचिड होते ना. त्याचेही काही प्रश्न असतात, नोकरीतील असतात, बाहेरच्या व्यवहारातले असतात, नातेवाईकांचे असतात. पण त्याचे व्यवहार बिनबोभाट चालू असतात. काही बायका अशा असतात, त्यांनाच सगळी जबाबदारी घ्यायची असते. उदाहरणार्थ मुलांना शाळेत नेणं आणणं, त्यांचा अभ्यास घेणं, त्यांच्या खाण्यापिण्यावर लक्ष देणं, त्यांचं आरोग्य सांभाळणं. कारण मुलांचं सगळं आईलाच समजतं. बापाला काय, फी भरली की झालं. मुलांकडे लक्ष देणं काय खायची गोष्ट आहे? शिवाय घरात इतर किती कामं असतात ती वेगळी. कामावाली बाई असते म्हणा सांगायला, पण तिला सांभाळणं काय साधी गोष्ट आहे? हे तर कोणी नाकारू शकणार नाही. मोलकरीण हा घरातला विशेष लक्ष द्यावा लागणारा मामला आहे. मोलकरीण सोडून जाणं हे प्रतिष्ठेला धरून असणारं नाही. माझ्याकडे मोलकरीण आहे ही अभिमानाची गोष्ट असते. तिने थोडी दोन कामं कमी केली तरी चालतील. तशी तिला मनातून नाही, पण हसतमुखाने परवानगी दिली जाते. प्रसंगी तिची घरातल्या स्त्रीवरच कामं पडतात. मोलकरणीचा भार पण स्त्रीवरच पडला तर ती स्त्री राग कुणावर काढणार? नवऱ्यावरच ना? दुसरं कोण आहे घरात सांगा? नवऱ्याची मदत नसते काडीची. इकडची काडी तिकडे करणार नाहीत. निदान अशा वेळी तरी सहानुभूतीचे दोन शब्द बोलावेत. चराचरामधल्या परिसंस्थेतल्या एखाद्या घटकाची कमी असेल तर परिसंस्था बिघडते, सृष्टीचा तोल जातो. संसार ही सृष्टीतील परिसंस्थाच आहे. तिचा तोल राखायला नको? मी आहे म्हणून, नाहीतर.